चाल. हो बुडा. काय रे मग, कधी जातोस मुंबईस?
4 दिवसांनी जायचा विचार चालला रे, पण जाऊसा वाटत नाही रे, मन नाही करत.
का रे?
आता मुंबईला सकाळी जा कामावर, त्या ट्रेनमध्ये धक्का खा, संध्याकाळी येताना धक्का खा, मरू का जगू हा पण माहिती नाही आपल्याला.
मेलास, तुला किती वेळा समजवला, गाई घे गाई घे, मला ऐकताव तुम्ही तिकडं मारताव ना. मी बघ दोन गाई घेतल्यात, काय नाही रे. बघ सकाळचा उठायचा, गाई पहिल्या पाजायच्या आणि इकडं बसायचं राहणार गाई लावून.
हम्म.
दुपारी एक एक दोन वाजले की जायचं घरात, संध्याकाळी परत लावायच्या.
अरे बोलतोयस तो खरा, गाई घ्यायच्या घेऊ, पण त्यांना पाजल कोण, चार कापल कोण?
हा बघ, पैसा कमवाय गेल्यावर मेहनत तर करायला लागणारच आहे ना.
ते तर आहेच.
मग आता मला सांग, वाईट पोरांसोबत लागून आपण तंबाखू मला शिकलो, बाटल्यावर करायला शिकल्यावर, तर चांगल्या पोरांसोबत लागलो तर गाय पाजायला शिकू, उद्या गावात चार चार कापायला शिकशील.
अरे हा विचारच नाही केला.
मग मला सांगतोय,
अरे किती शांत वातावरण आहे इकडं, मस्त, ना कसली धगधग ना काय.
सांगून निवांत लाईफ, मस्त कातला होता बसायचा, झाडाखाली बसायचा, दुपार झाली की जायचा रेटून जेवायचा.
चल मरू दे, गाईच घेतो आता.
म्हणून सांगतोय गाई घे, आणि तू गाई घेतल्यास ना तर मी चार वाढवीन अजून सोबत असला तर.
चल मग दोघांनी तोच करू आजपासून.
हा चल, माझी गुरा जातील तिकडं. ए थांब, गुरा वर गेली.